नमस्कार मित्रांनो, मालिका, चित्रपट, नाटक अशा तीनही माध्यमात अभिनयाची जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेत्याचा दुर्दैवी अंत झालेला असून त्यांच्या अचानक निधनामुळे संपूर्ण मालिका विश्व, चित्रपट विश्व व त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रामानंद सागर यांच्या रामायण मालिकेत विभीषणची भूमिका साकारणारे गुजराती, हिंदी चित्रपट, मालिका विश्वात काम करणारे ज्येष्ठ अभिनेते mukesh rawal यांचा मृतदेह कांदिवली भागातील रेल्वे पटरीवर आढळला. mukesh rawal यांनी बँकेतून पैसे काढण्यासाठी घराबाहेर निघाले होते. त्यानंतर ते घाटकोपर येथे जाणार होते, मात्र याआधीच त्यांचे निधन झाले. 1951 साली जन्मलेले मुकेश यांनी हसरते, बिन बनूंगा घोडी चढूंगा, खुन्नस अशा अनेक मालिकेत काम केले. अभिनेते mukesh rawal यांच्या मुलाचे काही वर्षाआधी निधन झाले होते. या दुःखातून त्यांना सावरायला बराच काळ लागला. दरम्यान आता अभिनेते mukesh rawal यांनी देखील या जगाचा निरोप घेतल्याने त्यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते mukesh rawal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.